आणि ह्यांच्यात आपापसातच भांडणं करणार आहेत. आज पण का बघितलं की ज्यांनी हिंदुत्वाच्या नावावरती शिवसेना सोडली ज्या खासदारांनी, ते आज दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन निवडणूक लढवत आहेत. म्हणजे हिंदुत्व त्यांचं गेलं कुठे? आज हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये जे सांगतायत शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी, आज पेपरला न्यूज वाचली मी की सांगोल्यामध्ये गद्दार आमदारांनी पार्टी दिली. काल संकष्टी चतुर्थी होती आणि संकष्टी चतुर्थी असताना मटणाच्या जेवणावरती ताव मारलेला आहे. हे हिंदुत्व त्यांचं, हे भंपक हिंदुत्वाला जनता बरोबर त्यांना धडा दाखवल्याशिवाय राहणार नाहीये. आणि माढा लोकसभेमध्ये उमेदवार अजूनही फिक्स झालेला नसला तरी एक दोन दिवसात होईल, पण शिवसेनेची बांधणी मजबूत आहे. शिवसेना तळागाळामध्ये आहे. शिवसेनेचे बूथप्रमुख, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख, शाखा प्रमुख आणि जिल्हा प्रमुखापर्यंतची संपूर्ण आमची यंत्रणा सक्षम आहे. फक्त त्यांना आदेश देऊन आता आजपासून कामाला सुरुवात के सुरुवात करतात. जो उमेदवार असेल, म्हाडाचा उमेदवार हा राष्ट्रवादीसाठी सुटलेला आहे, त्याच्यामुळे तुतारी त्यांची निशाणी असणार आहे. तुतारीची निशाणी घेऊन शिवसैनिक गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये जाईल, वाड्या वस्तीवरती जाईल आणि आघाडीचा उमेदवार म्हणून त्याला निवडून आणेल. शिवसेना पक्षप्रमुख जो आदेश देतील, जो उमेदवार देतील त्याच्यासाठी काम करणं हा शिवसैनिक आजपासून तयार झालेला आहे. कोणी उमेदवार देऊ देत, आघाडीचा असू देत, शिवसेनेचा असू देत, कोणी उमेदवार असला तरी आजपासून त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी आजपासून यंत्रणा कामाला लागलेली आहे.